ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेसने राज्यभर परिवर्तन जनसंवाद यात्रा काढली आहे. उल्हासनगर, अंबरनाथ आणि कल्याण विधानसभेत क्षेत्रातही परिवर्तन जनसंवाद यात्रा निघणार असल्याचं काँग्रेसचे रोहित साळवे यांनी सांगितलंय. या जनसंवाद यात्रेमध्ये प्रत्येक ब्लॉक, तालुका स्तरावर जनसंवाद यात्रा काढून पक्ष कार्यकर्ते हे लोकांच्या भेटी घेऊन सरकारच्या नाकर्तेपणाबद्दल जनजागृती करणार असल्याचं काँग्रेस जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे यांनी सांगितलंय. तसेच अंबरनाथ विधानसभेवर काँग्रेस निवडणूक लढवण्याचा दावा करणार असल्याचंही सांगण्यात आलंय. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या विकासकार्यावरून जोरदार टीका रोहित साळवे यांनी केली आहे.
बघा, अंबरनाथ विधानसभेचे वेगळे प्रश्न आहेत, उल्हासनगरचे आपले वेगळे प्रश्न आहेत आणि अंबरनाथ विधानसभामध्ये दोन भाग आहे. आता त्या विधानसभेचं नाव अंबरनाथ विधानसभा आहे तर तिकडचे आमदार फक्त अंबरनाथच बघतात, उल्हासनगर त्यांच्या कार्यक्षेत्रातच नाहीये. पंधरा वर्ष झाले त्या आमदारांना एक साधं कार्यालय ते चार नंबर पाच नंबरच्या नागरिकांसाठी टाकू शकले नाहीये. आता नागरिक चार नंबर पाच नंबरचे एवढा लांब त्यांच्या कार्यालयात कुठे जाणार? म्हणजे एक बेसिक सुविधा असेल, चार नंबर पाच नंबरची जी इतकी वाईट परिस्थिती आहे, रस्ते असतील, प्रदूषण असेल, पाण्याची समस्या, एक दहा दिवसापासून तिथे पाणी नाही लोकांना, लोक दरदर भटकत आहेत. डम्पिंगचा प्रश्नामध्ये डम्पिंगमध्ये त्यांनी कमिटमेंट केलं होतं तीन वर्षा पहिले की दोन महिन्यात डम्पिंग हटणार आहे. डम्पिंगचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तसाच अंबरनाथचा आपला वेगळा प्रश्न आहे. अंबरनाथमध्ये प्र-, प्रदूषणाचा खूप मोठा प्रश्न आहे, लॉ अँड ऑर्डरचा खूप मोठा प्रश्न आहे, एवढी मोठी इंडस्ट्री असताना रोजगाराचा प्रश्न आहे. फक्त आम्ही काही रस्ते एवढे अब्जो कोटी आणले, हे बघा आता सरकार आहे, मुख्यमंत्री या जिल्ह्याचे आहे, तर साहजिक आहे की काही ना काही फंड येणार, पण त्या फंडचा किती उपयोग झाला आणि ते फंड खराब अर्थाने तेवढा वापरण्यात आला का? फक्त तिकडचे जे त्यांनी त्यांची ठेकेदाराची एक फौज बनवली, त्या ठेकेदारांचा त्याच्यात फायदा होत आहे. बाकी कॉन्क्रीट रस्त्यामध्ये पॉटहोल होणारे रस्ते असे बनवत आहेत, कॉन्क्रीट रस्त्यात पॉटहोल कुठे होतात? अंबरनाथमध्ये बघा तुम्ही फिरून. आणि साफसफाईचा असेल, कचऱ्याची समस्या असेल, असे भरपूर प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न आम्ही तेच म्हणतोय की आम्ही यांचं जे हे जे खोटं बोलत आहेत हे लोकांपर्यंत सत्य नेण्याचं काम याच्यातून करणार.
आमदारांनी कोट्यवधींचा निधी आणला, बोलता विकास झाला, मग हा विकास नाही झाला तर मग काय भ्रष्टाचार आहे?
नाही, कोट्यावधींचा निधी आणला, मला सांगा पाणी प्रश्नासाठी एवढ्या करोडो रुपये आले, ड्रेनेज लाईनसाठी एवढे पैसे आले, काम त्या पद्धतीने त्या पद्धतीने होत आहे का? आणि अंबरनाथमध्ये आता एका बाजूला खासदार खासदारांचं म्हणणं होतं की त्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की आम्ही एवढा निधी आणला, माझ्या माध्यमातून हे काम झालंय, त्याच कामाचा श्रेय पुन्हा आमदार पण घेतो. ठीक आहे, एकाच पक्षाचे आहेत, पण जे खऱ्या अर्थाने किती सारे प्रकल्प, आता नाट्यगृहाचं काम किती वर्षापासून रखडलेलं आहे, असे आरोग्य दोन दोन डॉक्टर असताना अंबरनाथमध्ये आरोग्याचे योग्य सुविधा नाही आहे. मी बोललो ना, साहजिक आहे रस्ते होणारच, कारण की मुख्यमंत्री त्या जिल्ह्याचा आहे, तर रस्ते काही झाले असतील, पण किती भागात रस्ते व्यवस्थित झालेले नाहीये. म्हणजे कॉस्मॅटिक काम झालेलं आहे आपण म्हणू, वरच्यावर दिसणारं सगळं चांगलं आहे आणि आतून सर्व खोकले दावे.
उल्हासनगर विधानसभा असू दे, अंबरनाथ विधानसभा, कल्याण पूर्व किंवा आजूबाजूच्या सर्व विधानसभा, तरी एकच जिल्हा रुग्णालय आपल्या उल्हासनगरमध्ये आहे. पण त्या रुग्णालयाची अवस्था एवढी वाईट आहे की लोकांना जमिनीवरती झोपवलं जातं, अक्षरशः तिथे जागा नाही आहे. काय या बाबतीत आपण काय प्रश्न मांडतो?
नाही, तेच मी म्हणलं की हे दुर्दैव आहे की आपल्याला दोन दोन डॉक्टर प्रतिनिधी असताना अंबरनाथमध्ये विशेषतः आणि उल्हासनगरला पण, पण आरोग्याची आतापर्यंत सुविधा झालेली नाहीये. फक्त आताही जे पेपरमध्ये येते की हे होणार आहे, हे झालेलं आहे, हॉस्पिटलचे आता सेंट्रल हॉस्पिटलमध्ये जो पूर्ण मुरबाडपासून लोक येतात तिथे पण आतापर्यंत ही परिस्थिती आहे. त्यामुळे आरोग्याची सुविधा आपल्याकडे नाही आहे, ती योग्य आरोग्याची सुविधा एवढ्या वर्षात ते उभारू शकलेले नाही आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र नाही आहे जनतेसाठी, आजही लोकांना दुसरीकडे लांब लांब जावं लागते, ठाणे सिव्हिलला जावं लागते, कळव्याला जावं लागते. ही अतिशय दुर्दैवी बाब.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.